पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
आतमध्ये या शुभम, राहू द्या पट्टी. चला.
सतीश मालपोटे, चला पहिलवान.
पोपट घोडके सोलापूर लालपट्टी पहिला पुकार. पोपट घोडके सोलापूर लालपट्टी सेकंड कॉल. पुढचे तयार आता. शुभम भोंग पुणे लालपट्टी विरुद्ध शुभम माने सोलापूर निळीपट्टी. शुभम माने. पोपट घोडके सोलापूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. शुभम शिंदाळे विजय करा.
सोमेश्वर गोरोड सोलापूर तांबडी पट्टी.
शुभम भोंग
अनिकेत जवळगी लातूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
आणि शुभम माने. शुभम माने ना, शुभम भोंग आहेत का? या पैलवान काल जिंकलेत म्हणले खेळणारच आज. ओमकार पाटील कोल्हापूर लालपट्टी, संभाजी डांगे सोलापूर निळीपट्टी, समीर शेख सोलापूर लालपट्टी, रोहन जाधव पुणे निळीपट्टी, आदित्य गायकवाड पुणे लालपट्टी विरुद्ध धनाजी कोळी सोलापूर निळीपट्टी. अक्षय शेळके लातूर लालपट्टी, श्रीमंत भोसले कोल्हापूर निळीपट्टी, आकाश रानवडे पुणे लालपट्टी, मनीष रायते पुणे निळीपट्टी, अक्षय शेंडगे सांगली लालपट्टी, तानाजी झुंझुरके पुणे निळीपट्टी, सागर खरात सोलापूर लालपट्टी, महेंद्र गायकवाड सोलापूर निळीपट्टी, अभिषेक देवकाते पुणे लालपट्टी, अरुण बोंगार्डे कोल्हापूर निळीपट्टी. त्यानंतर 74. 8 कुस्त्या ओपनच्या झाल्या, 74, 74च्या 16, त्यानंतर 92. मग बघा किती वाजतील, वेळ सांगू करा, आपल्याला उरकावंच लागेल. सायंकाळचं सत्र 4ला सुरू होईल, जसं आयोजक टायमिंग देतील आपल्याला त्याप्रमाणे. म्हणून भरपूर पैलवानांची संख्या असल्यामुळे आपल्याला सकाळचं सत्र घ्यावं लागत आहे आणि वेळेत आपला कार्यक्रम, कारण उद्या मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते हा बक्षीस वितरण भव्य दिव्य मर्दानी जंगाचा प्रमोद नाना भानगिरे आयोजित हा सोहळा तुफान गर्दीत संपन्न होणार आहे. त्यामुळे उद्या फायनलच्या सर्व कुस्त्या सायंकाळच्या सत्रात होणार आहेत.
आणि निळीपट्टी बांधलेले पैलवान शुभम माने विजयी. ओमकार पाटील कोल्हापूर लालपट्टी, संभाजी डांगे सोलापूर निळी, दोघांना पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार.
चला ओमकार.